नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. बोलेरो गाडीतून गावठी दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने पकडले असून त्यांच्याकडून 50,000ची दारू आणि एक बोलेरो गाडी असा सुमारे 4.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार शिवारात शुक्रवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली. बोलेरोतून गावठी दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने पकडले आहे. त्यांच्याकडून 50,000ची दारू आणि बोलेरो असा सुमारे 4.5 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार शिवारात शुक्रवारी पहाटे ही कारवाई करण्यात आली. अटक केलेल्यांमध्ये संभाजी पोपट चौघुले आणि अशोक कानू धोत्रे यांचा समावेश आहे. संभाजी चौघुले हा बोलेरो जीपमधून गावठी हातभट्टीच्या दारूची वाहतूक करून सदरची गावठी दारू ही पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार आणि आजूबाजूच्या खेडेगावात विक्री करतो, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांना मिळाली होती. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश फडतरे, सहाय्यक फौजदार सोन्याबापू नाणेकर, कर्मचारी दत्तात्रय हिंगडे, सुनील चव्हाण, रवींद्र कर्डिले, अण्णा पवार, सुरेश माळी, संदीप घोडके, चालक बाळासाहेब भोपळे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. Bureau report, ATV news, Ahmednagar.